महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा नमस्कार में सुधा मदे अपला पाहु याता दा बात मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आता महत्वाची निवेदन आहे धाराशिव लाईव या पोर्टलचे संपादक सुनील ढेपे यांनी जो मागे दोन अडीच महिन्यांपासून केवळ आकसापोटी कुठलेही त्या ठिकाणी त्यांच्याकडे पुरावे नसताना सतत दोन महिने माननीय आमदार राणा जगजितसिंग पाटील साहेब यांच्यावरती जे सातत्यानं बिनबुडाचे आरोप केले कुठलाही पुरावा नसताना कुठलाही आधार नसताना केवळ त्यांची त्या ठिकाणी बदनामी या उद्देशाने त्यांनी जे आरोप केले त्या आरोपाच्या संदर्भात त्यांच्यावरती कडक कारवाई करावी म्हणून आम्ही या ठिकाणी आज एस पी मॅडमना या ठिकाणी निवेदन दिलं आहे त्या निवेदनामध्ये असं म्हटलं आहे की त्यांचं जे पोर्टल आहे शाराशी लाईव्ह याला कुठलाही मान्यता नाही कुठलंही त्या ठिकाणी ऑथोराइज त्या ठिकाणी मान्यता नाही आणि अशा पोर्टलमधून त्यांनी वारंवार मान्य आमदार राणा जगदीशिंग पाटील साहेब जे की तुळजापूरचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा त्या ठिकाणी त्यांनी बदनामी करण्याचा डाव जो केलेला आहे तो त्या ठिकाणी जाणीवपूर्वक केलेला आहे आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून कुणाच्या तरी सुपारी घेऊन हा त्यांनी केलेला उ आहे आणि त्याला आमच्या तुळजापूर शहरातून तुळजापूरचे सर्व कार्यकर्ते सर्व नागरिक आणि धाराशिवचे सर्व त्या ठिकाणी पदाधिकारी भारतीय जनता पार्टी याचा त्या ठिकाणी त्यांना हा स्पष्ट शब्दामध्ये त्यांना इशारा आहे की आपण हा जर त्यांचा उपद्व थांबवला नाही तर गाठ भारतीय जनता पार्टी आणि राणादादांच्या कार्यकर्त्याशी आहे आपण आजही आणि प्रशासनाला सुद्धा आमची नम्र विनंती आहे की त्यांनी पोलीस प्रशासनाला सुद्धा वारंवार वेठी जाण्याचं काम केलेलं आहे ज्या काही गोष्टी आज घडल्या या त्यांना माहिती आहेत की पोलिस पोलीस निरीक्षक त्या ठिकाणी त्यांना त्यांना नोटीस दिल्यानंतर बोलवतात आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं जाते की मला दाब दिला जातोय त्या ठिकाणी पोलीस निरीक्षकाकडून त्यांना धमकी दिली जाते आहे अहो पोलिस आहेत त्यांना त्यांच्या कायद्यामध्ये राहून काम करणं समजतंय आपण पत्रकार आहात आणि माझी आपल्या सर्व पत्रकारांना सुद्धा माझी विनंती आहे की अशा पत्रकारांमुळे आपली पत्रकारिता जर त्या ठिकाणी बदनाम होत असेल तर आपण सुद्धा विचार करणं या ठिकाणी गरजेचं आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सब्स्क्राइब करा धन्यवाद